जरा टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे.
या. 1840 ते साधारणतः 1850 या काळातलं पुणे आहे. आणि तुम्ही बघत असाल बाजारपेठ, त्यानंतर वेगवेगळ्या वाड्यांचे एंट्रन्सेस, अशा पद्धतीनं काही दुमजली घरं, काही एक मजली घरं, काही ठिकाणी वाड्यांच्या कमानी, अशा पद्धतीनं तुम्हाला हे संपूर्ण बघायला मिळेल. खरं तर अनेक वर्षांनंतर Star प्रवाहाचा क्रेडिट आहे की इतका मोठा सेट हा कुठल्या मराठी मालिकेसाठी आता हा लागलेला आहे आणि हे ते रिक्रिएट करण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे जिथे सावित्रीबाई फुलेंनी प्रसंगी शेणगारा झेलला, प्रसंगी दगडगोटे झेलले आणि असं असताना सुद्धा त्यांनी त्यांचा विचार जो होता, जे स्वप्न होतं ते सोडलं नाही आणि त्या स्वप्नावर चालत खरं तर आज स्त्रिया ज्या इतक्या मोठी कर्तृत्वाच्या आकाशात भरारी घेत आहेत त्यामध्ये फार मोठं योगदान हे सावित्रीमाईंचं होतं. आणि तो इतिहास सांगत असताना तो काळ उभा करणं हे सुद्धा तितकंच गरजेचं होतं. म्हणजे तुम्ही तरी घोड्यांची बग्गी असेल, बैलगाड्या असतील किंवा दुकानांमधली एकूण मांडणी असेल, या सगळ्या गोष्टी हा तो काळ उभा करण्याचा हा यामध्ये प्रयत्न आहे. म्हणजे ही लेन जर तुम्ही बारकाईने बघितलं तर ही बाजारपेठेची काहीशी लेन आहे. या बाजारपेठेच्या लेन बरोबर जेव्हा आपण पलीकडे जातो तेव्हा तुम्हाला त्यावेळची जी परिस्थिती होती की शूद्र समजल्या जाणाऱ्या, ज्यांना गावाच्या बाहेर ठेवलं जात होतं, गावकुसाच्या बाहेर ठेवलं जात होतं, ती वस्ती पूर्णपणे आपण इकडे रिक्रिएट केलेली आहे. म्हणजे त्यावेळची जी सामाजिक परिस्थिती होती ती खरं तर माणसाच्या जन्माला येऊन सुद्धा अत्यंत हलाखीची परिस्थिती ही शूद्र म्हणवल्या जाणाऱ्या प्रत्येकाची होती. आणि ही लेन मी जर जाणवत असेल, आता हे लिटअप जरी केलेलं असलं तरी सुद्धा काहीसं कोंदट, काहीसं अंधार असं जे जगणं आहे हे या संपूर्ण लोकांच्या नशिबी होतं. ते रिक्रिएट करण्याचा हा एक प्रयत्न आहे. तर आता जेव्हा तुम्ही बारकाईने बघता, ही संपूर्ण जी त्यावेळी शूद्रांची वस्ती होती त्या पद्धतीची ही वस्ती आहे.
इथे तुम्ही पुन्हा लेनमध्ये येता आणि येणाऱ्या काळामध्ये हा जो सेट आहे हा फिल्म सिटीमध्ये जे टुरिस्ट येतात या टुरिस्टसाठी ओपन करण्याचा जगदंब क्रिएशनचा मनोदय आहे की जेव्हा फिल्म सिटीमध्ये पर्यटक येतात तेव्हा त्यांना इतर कुठे जाता येत नाही, पण या सेटवर जाण्याचा आपण हे करतोय. त्यानंतर इकडून बाजारपेठेतून आलं की लहुजी वस्ताद साळवेंची जी तालीम होती, ज्या तालमीमध्ये महात्मा ज्योतिराव फुले हे निष्णात दांडपट्टा चालवणारे होते आणि ज्यांना वस्तादांचे वस्ताद म्हणतात ते लहुजी वस्ताद साळवे यांच्या तालमीमध्ये महात्मा ज्योतिराव फुले हे जात होते. मालिकेत तुम्हाला हाही जो संपूर्ण एक प्रवास आहे तोही तुम्हाला बघायला मिळेल. हा कुस्ती मल्लखांब सगळा
तिच्यासाठी खूप मोठा दिसतो, आपल्याला काय नाही.
या. मग इकडे मागे तुम्ही बघताय तो गंगाधर शास्त्रींचा वाडा आहे, मंदिर आहे आणि मुरलीधराचं मंदिर हे संपूर्ण क्रिएट केलेलं आहे. म्हणजे त्यावेळच्या आर्किटेक्चरच्या ज्या काही तुम्हाला खुणा आहेत या सगळ्या याच्यात दिसतील. मंदिरातून आपण जेव्हा जातो तेव्हा ही इंग्रज अधिकाऱ्यांच्या ज्या काही इमारती होत्या ब्रिटिशकालीन या तशा तिथे आहेत. म्हणजे हे जे ब्रिटिश ऑफिसर्सची कार्यालय वगैरे या ज्या सगळ्या गोष्टी होत्या ही या एल शेपमध्ये ती आहे. कारण या संपूर्ण कालावधीत दोन ब्रिटिश रूल चेंज झालेत. आधी ईस्ट इंडिया कंपनी होती आणि त्यानंतर मग 1857च्या उठावानंतर म्हणजे तुम्ही वळून दाखवाल तर हे सावित्रीबाईंचं माहेर आहे. म्हणजे नायगावचं जे नेवसे पाटलांचं घर आहे, हे नायगावचं नेवसे पाटलांचं घर तुम्ही इकडे एक्सटिरियरला हे तुम्हाला पाहायला मिळतं. हा किचन सेटअप म्हणजे आता आपण महात्मा फुलेंच्या घरात मागून आलोय. मग तुम्ही बघू शकता हे त्यावेळचं जे सगळं डिटेलिंग करायला लागतं, हे पुन्हा आर्ट डिरेक्शनचं किंवा आर्ट डिरेक्टरचं स्किल आहे. त्याचं एजिंग, धुरामुळं चुलीचं काळवंडणं या सगळ्या गोष्टी या त्यानुसार करायला लागतात. म्हणजे अगदी सिम्पल डिटेलिंग तुम्ही बघत असाल तर हे ऐतिहासिक मालिका करत असताना किंवा पिरियड करत असताना इतक्या लहान सहान गोष्टींचा हा विचार करावा लागतो. हा त्या काळातला त्यांचा बेडरूमचा सेटअप आहे, शयनगृह आहे त्यांचं.
मागे तुम्ही बघत असाल तर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे हे आहे, कारण एक फार वेगळं कनेक्शन आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी शोधण्याचं काम कोणी केलं होतं तर ते महात्मा ज्योतिराव फुलेंनी केलं होतं. आणि महाराजांवरचा पहिला पोवाडा सुद्धा हा महात्मा ज्योतिराव फुलेंनी लिहिलेला आहे. ही म्हटलं तर पडवी आहे, म्हटलं तर कचेरी आहे, दिवा सांभाळा, म्हटलं तर कचेरी आहे, कारण त्यांचा फुलांचा व्यवसाय, नंतर अनेक व्यवसाय हे महात्मा फुलेंनी जे केले, त्यामुळे म्हटलं तर कचेरी आहे, म्हटलं तर पडवी आहे.
तुझा त्याग आई, तुझी ती लढाई स्वाभिमानी हक्कासाठी, तुझी ही अंगाई गाती दिशा दाही, क्रांती सूर्य तुझी या पाठी. तुझे लला सवार नाही थांबली, जुगारुनी रूढी पुढेच चालली, समानतेचा ध्यास घेतला उरी, सुधारण्या समाज भिडे कली, ज्ञान ज्योती तुझ्यामुळे तुलाच जीवन समर्पिले. सावित्री आई, सावित्री आई, नमन तुझ्या पायी हो सावित्री आई, सावित्री आई, सावित्री आई, वंदन माझे हो सावित्री आई.
शक्ती देऊन आम्हा सोनं केलंस तू आमच्या आयुष्याचे, सारी दुनिया कळली तेव्हा पंख आम्हा दिले आई स्वप्नाचे.
चंदन होऊन झिजलीस तू आणि आम्ही झालो सुगंधी, बंधन तोडून शिकण्यासाठीची मिळे आता संधी.
ठसे तुझ्याच पावलांचे पाहुनी भरारी घेतली आम्ही दिशातुनी, तुझा वसा असा की उजळल्या पिढ्या, उभी तमात तू मशाल होऊनी, दिलीस आशा जगायला, तू जन्म आमचा सुखावला. सावित्री आई, सावित्री आई, नमन तुझ्या पायी हो सावित्री आई, सावित्री आई, सावित्री आई, नभाची निळाई, तू सावित्री आई.